या आंदोलनाकडे दुर्लक्ष जाणून बुजून केलं जाते असं ओबीसी बांधवांचा आरोप आहे. काय तथ्य आहे? खरंच वाटतंय का?
निश्चितच विधानसभेच्या सभागृहामध्ये ओबीसीची संख्या फार तोकडी आहे. 160 पेक्षा जास्त आमदार हे मराठा समाजाचे आहेत. सर्व पक्षातले मराठा आमदार हे सरकारवर नेहमीच दबाव टाकतात. महाराष्ट्रातले सर्वच्या सर्व चारी पाची प्रमुख राजकीय पक्ष हे मराठा मतावर प्रभावित आहेत. मराठा समाजाचा 1% मतदान माझ्याच पक्षाला मिळालं पाहिजे हा हेतू प्रत्येक पक्षाचा असल्या कारणाने जाणीवपूर्वक ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठ्याचं आरक्षण बेकायदेशीरपणे शिरवण्याचं काम हे ते सर्वच्या सर्व राजकीय पक्ष करतात. महाराष्ट्रात नेहमीच मराठा मुख्यमंत्री असतो, उपमुख्यमंत्री देखील मराठा असतो आणि हे सगळे लोक बेकायदेशीरपणे ओबीसीवर अन्याय करून मराठ्यांना नेहमीच नेहमी ओबीसीला सगळं वाटा देण्याचा प्रयत्न करत असतात.
2019 मध्ये आपली लोकसभेची उमेदवारी होती आणि त्या उमेदवारीच्या नंतर तुम्हाला 2024 मध्ये ओबीसीचे नेतृत्व करावं आणि सभागृहात वाटतं का वाटतं? 24 ला का उमेदवारी दिली नाही जात?
मी 2024 ला देखील प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या ओबीसी बहुजन पार्टीकडून 40 उस्मानाबाद लोकसभा या मतदारसंघातून निवडणूक लढलो. वंचित बहुजन आघाडींना प्रकाश आंबेडकरांना मी धाराशिवच्या सभेमध्ये प्रकाश अण्णा शेंडगे आणि प्रकाश आंबेडकर दोघांना एकत्र आणलं. परंतु त्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी जरांगेंना 2-3 वेळा भेट घेतल्यानंतर ना ही आघाडी मजबूत होऊ शकली नाही. दोन दोघं पक्ष वेगळे झाले, त्यामुळे 2024 ला आम्ही अपेक्षित रिझल्ट देऊ शकलो नाही.
सर्वांना फोटो.